वाटखेड जिल्हा परिषद शाळेत शिक्षणाचा खेळ खंडोबा, जातीय राजकारण, शिक्षकांची मनमानी, विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात. नमस्कार, आपण पाहतात SangamSamachar, एक पाऊल सत्याकडे. Yavatmal जिल्ह्यातील वाटखेड पोस्ट हिवरी येथील जिल्हा परिषद शाळेत घडणारा हा प्रकार केवळ एका शाळेपुरता मर्यादित नसून तो संपूर्ण शासकीय शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. गेल्या दोन वर्षापासून आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, पुस्तकी ज्ञान, सामान्य ज्ञान, शिस्त व संस्कार मिळावेत या उद्देशाने सामाजिक संघटना व शाळा समितीच्या माध्यमातून प्रयत्न सुरू करण्यात आले. या संदर्भात तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे वस्तुस्थिती मांडण्यात आली होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शाळेसाठी निधी मंजूर झाला, शिक्षकांची नियुक्ती झाली आणि काही काळ शिक्षण सुरळीत सुरू सुद्धा होते. मात्र मध्यंतरी काळापासून चित्र पूर्णपणे बदलले. शिक्षक नियमित शाळेत हजर राहत नाहीत. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञान, घटक चाचणी, मूल्यमापन नाही. नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेसाठी प्रत्यक्ष मार्गदर्शनाऐवजी फक्त यूट्यूब व्हिडिओ, व्हॉट्सअप ग्रुपला फॉरवर्ड केले जातात. पालकसभा होत नाही, विचारल्यास जबाबदारी झटकली जाते. खेळांवर अतिभर, शिक्षण पूर्णतः दुर्लक्षित. विद्यार्थ्यांमध्ये जातीय भेदभाव करून मानसिक तणाव निर्माण. विद्यार्थ्यास जातीय कारणावरून खेळातून वगळल्याचा गंभीर आरोप. पालकांना धमकावण्याचे प्रकार मास्तरांचे हे नेहमीच आढळून येते. खुलेआम धमकी देण्याचेही प्रकार मास्तरांचे हे आढळून येते. शाळेत रॅगिंग, साहित्य चोरीकडे दुर्लक्ष, हजेरी व रजा रेकॉर्डमध्ये घोळ असल्याचा संशय हा नेहमीच आढळून आलेला आहे व स्थानिक शिक्षक पालकसभेमध्ये धमकी देताना सुद्धा आपल्याला आढळलेले आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे शासनाने दिलेला निधी, शिक्षक सुविधा असूनही मुलांना शिक्षण ना शिस्त ना सुरक्षित वातावरण. शिक्षक स्वतःला शाळेचे चालक मालक समजून मनमानी कारभार करत असल्याचा आरोप. या सर्व प्रकरणाची संगम समाचारने सखोल चौकशी केली आहे. ही बातमी कोणत्याही दबावाखाली न झुकता सत्य, पुरावे आणि जनहित लक्षात घेऊन प्रकाशित केली जात आहे. Yavatmal जिल्हा प्रशासन यावर कारवाई करणार का? जिल्हा परिषद सीईओ आणि शिक्षण अधिकारी जागे होणार का? वाटखेडच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळणार का? जर तुम्हाला ही बातमीपत्र महत्त्वाची वाटत असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. तुमच्या भागातील जिल्हा परिषद शाळांमधील गैरप्रकार आम्हाला कळवा. आम्ही तुमच्याशी संपर्क साधू. पाहत राहा SangamSamachar.